या ठिकाणी आज केशर शिल्प सोसायटी पुनर्विकास भूमिपूजनाच्या प्रसंगी आमचे बालाजी किणीकर साहेब आमदार आणि वाघमोरे साहेब पण आलेले आहेत. तर मी त्यांना पहिल्यांदा येथील जे रहिवासी आहेत त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा विश्वास देतो की हे दत्ताजी घावट आणि बापूराव पडळकर जे आहेत यांनी जो हा प्रकल्प या ठिकाणी उभा करण्याचा संकल्प केलेला आहे, मी भगवंताजवळ अशी प्रार्थना करतो की तो प्रकल्प जो आहे तो यशस्वीरित्या पूर्ण लवकरात लवकर व्हावा असं मी देवाचरणी प्रार्थना करत आहे.
श्री योगीराज कन्स्ट्रक्शनतर्फे केशर शिल्प या बिल्डिंगचं आम्ही इथे आज भूमिपूजन केलं आहे. रिडेव्हलपमेंट आपली बिल्डिंग आहे आणि KDMC approved आहे. आणि आज या समारंभाला श्री शिवानंद परमपूज्य शिवानंद स्वामी इथे आले होते प्रगेचे, त्यांचे कृपा आशीर्वाद आम्हाला लाभले. तसेच आमचे मित्र आणि आमदार डॉक्टर बालाजी किणीकर हे सुद्धा इथे त्यांनीसुद्धा आम्हाला आशीर्वाद दिले. आमचे बरेच मान्यवर मित्र आणि सोसायटीचे सगळे आमचे मेंबर्स आणि आमचे RCC consultant Pramod Kamble साहेब, पडळकर साहेब, गजराज शेठ असे बरेच मान्यवर इथे आलेले आहेत.